सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
पुणे येथील हिराचंद नेमचंद हॉस्टेल विक्री प्रकरणाने जैन समाजात संतापाची लाट उसळली असून याच्या विरोधात आज नांदगाव शहरातील सकल जैन समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. भगवान महावीर मंदिर येथून सुरू झालेला हा मोर्चा शनी मंदिर हुतात्मा स्मारक मार्गाने तहसील कार्यालयावर धडकलाय. मोर्चाचं रूपांतर एका भव्य सभेत झालंय, ज्यात समाजातील सर्व वयोगटातील महिला, पुरुष आणि बालकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. जैन समाजाच्या भावना दुखवणारा आणि भगवान महावीरांच्या जिनालयाचा समावेश असलेल्या हिराचंद नेमचंद हॉस्टेलच्या विक्री व्यवहाराविरोधात नांदगावकर जैन समाजाने संताप व्यक्त करत तो व्यवहार तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.
येथील जैन समाजातील अतिशय प्रसिद्ध असलेलं हिराचंद नेमचंद जैन हॉस्टेल आणि तेथील दिगंबर जैन मंदिर ही जी मोठ्या तीन एकर जमीन, तीन एकर पेक्षाही जास्त जमिनीवरती हे सगळं संकुल उभं राहिलेलं आहे. दानदात्यांनी जैन समाजातील सर्वसामान्य विद्यार्थी पुणे येथे आल्यानंतर शिकावा याकरता ही भूमी दान दिली होती, परंतु तेथील विश्वस्तांनी सर्व कायद्यांची पायमल्ली करीत ही जमीन विकण्याचा जो घाट घातलेला आहे त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात जैन समाजामध्ये एक आक्रोश हा तयार झालेला आहे आणि या आक्रोशामुळेच आज नांदगाव शहरातील सकल जैन समाज, माता भगिनी, आबालवृद्ध हे रस्त्यावरती उतरले आणि हा बेकायदेशीर व्यवहार रद्द व्हावा ही मागणी करण्याकरता त्यांनी येथील दिगंबर जैन मंदिरापासून पोलीस स्टेशन पर्यंत भव्य असा मोर्चा काढून निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.